जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक-श्री.ल.ग.मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 98. भगवंताकडे नामाचं प्रेम मागितलं तर ते तो सहज आणि आनंदानं देतो. माधवराव आपटे यांच्यावर सांगली संस्थानच्या अधिपतींचा मोठा लोभ होता. एकदा दर्शनास आले असता श्री महाराज माधवरावांना म्हणाले, समजा संस्थानात तुमची एक जमीन आहे, तिला लागूनच राजाची खाजगीतील एक जमीन आहे. ती खरेदी करण्याचं तुमच्या मनात आलं. तुम्ही राजेसाहेबांना विनंती केली तर त्यांचं तुमच्यावर जे प्रेम आहे ते लक्षात घेऊन राजेसाहेब ती जमीन सवलतीच्या दरानं तुम्हाला विकण्यास ताबडतोब तयार होतील. लगेच आपल्या खाजगी कारभाऱ्याला बोलवून त्याबाबत सूचना देतील आणि चटदिशी तो व्यवहार होऊन जाईल. परंतु ती जमीन जर संस्थांच्या मालकीची असेल तर राजेसाहेब ती गोष्ट दिवाणाच्या कानावर घालतील. दिवाण देखील हाताखालच्या संबंधित अधिकाऱ्याकडे चौकशी करेल. इतक्या सर्वजणांकडून होकार आल्यावर मग राजेसाहेब ती जमीन तुम्हाला देतील. हे जसं खरं तसं तुम्ही भगवंताला शरण गेला आणि तुझ्या नामात प्रेम दे अशी मागणी त्याच्याकडे केली तर ती त्याची खाजगी बाब असल्यानं आणि त्यासाठी इतर कुणाला विचारावं लागत नसल्यानं तो लगेच ती तुम्हास देईल. पण तुम्ही जर काही ऐहिक गोष्ट त्याच्याकडे मागितली तर ती त्याच्या खाजगीतील बाब नसल्यामुळं त्याला ब्रह्मदेव, चित्रगुप्त इत्यादींना विचारावं लागेल. त्यांनी मंजुरी दिली तर मग तो ती तुम्हाला देऊ शकेल. म्हणजे ऐहिक गोष्ट देण्याकरता त्याला इतक्या अडचणी आहेत. त्या अडचणीत एखादी गोष्ट कुठे अडकली तर भगवंताला ती तुम्हाला देता येणार नाही. या कारणाकरता ऐहिक गोष्ट भगवंतापाशी मागून त्याला कधी साकडं घालू नये. त्याऐवजी तुझ्या नामाचं प्रेम दे एवढंच मागावं. तो ते अगदी चटकन देण्यास आनंदानं तयार असतो. ही होती आठवण क्रमांक 98. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.